राजकारणात कुणाचा विश्वास कशावर असेल हे सांगता येत नाही. कानपूरमध्ये सध्या एका खुर्चीचा किस्सा चर्चेत असून ही खुर्ची भाजपला पुन्हा सत्ता मिळवून देईल असा कार्यकर्त्यांचा दावा आहे.
नरेंद्र मोदींची लकी खुर्ची. खुर्ची रचणार विजयाचा इतिहास. याच खुर्चीसाठी भाजप कार्यकर्ते आग्रही. देशाचं राजकारण हे कायम खुर्ची भोवती फिरत आलंय. मग ती सरपंच पदाची खुर्ची असो, महापौर पदाची असो किंवा देशाच्या पंतप्रधान पदाची. आतापर्यंत विकास कामांवर विजयश्री खेचून आणू असं म्हणणारे भाजप कार्यकर्तेही या खुर्ची प्रेमाला अपवाद ठरलेले नाहीत. मोदींच्या यशात त्यांच्या या खुर्चीचा मोलाचा वाटा राहिलाय असं या कार्यकर्त्यांना वाटतंय आणि हीच खुर्ची पुन्हा एकदा भाजपला लोकसभा निवडणुकीत यश मिळवून देईल असा विश्वासही त्यांना वाटतोय. मोदींनी 19 ऑक्टोबर 2013 रोजी या खुर्चीचा सगळ्यात आधी वापर केला होता. तेव्हा कानपूरच्या इंदिरानगरमध्ये भाजपची विजय शंखनाद सभा झाली होती. त्यानंतर एप्रिल 2014 मध्ये कोयला नगरमध्ये झालेल्या सभेतही मोदींनी हीच खुर्ची वापरली होती. 2016 मध्ये मोदींनी निराला नगरमध्ये ही खुर्ची वापरली आणि नंतर भाजपनं उत्तर प्रदेश विधानसभेत विजय मिळवला. ही खुर्ची 2013 मध्ये खरेदी करण्यात आली होती. आता मोदींसाठी लकी ठरलेली ही खुर्ची या निवडणुकीतही चमत्कार घडवणार का, हेच पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Vishal Sawane, Saam TV, Mumbai.